डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या महिलांनी आज नागपूर जिल्हा कार्यालयावर विकास ठाकरे यांच्या विरोधात निदर्शने केली. 20 एकर जमिनीची कागदपत्रे विकास ठाकरे यांनी न दिल्याने संतप्त झालेल्या महिलांनी काँग्रेस नेते विकास ठाकरे यांच्या पोस्टरवर बूट फेकून संताप व्यक्त केला.
ठाकरे फोटोला का मारला?
का मारला त्यानं? ते कागदपत्र दिले नाही. हा, मग तू शायना होता तर बोलावला आम्हाला, ते आला काम नाही इथं मुख दाखवाले बैला काम नाही आला? काय गोम होती? हा, जनतेना जनते तुले निवडून देते म्हणून सगळ्यांचा तू फायदा घेता का? कायच्यासाठी फायदा घेता? आपल्या घरभरासाठी. आणि गरीब लोक हे उनी तानी मध्ये येते इथं सा आले पैसे खर्चून सन्यानी, आणि आता पैसे आणून टाकावी इथं नाही आला तर. हा, गरीब गुद्याचा रक्त पेव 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 मोठे होते, बोधे बनतेत ना, आपलं घर भरतेत. भाड्याचे बैल काय साठी घर भरतेत? आपल्या पोराबारासाठी ना. आम्ही कायच्यासाठी करतो? आम्ही आपल्या पोराबारासाठी नाही करत का?